तैसी बांधली सोडिता बुडाली काढिता सांकडी फेडिता आर्ताचिया. किंबहुना दिवसराती पुढिलांचे सुख उन्नती आणीत आणीत स्वार्थी प्रवेशिजे. वाचूनी आपुलिया काजालागी प्राणिजातांच्या अहितभागी संकल्पाचीही आडवंगी न करणे जे. पै अद्रोहत्व ऐशिया गोष्टी एकसी जिया किरीटी ते सांगितले हे दिटी पाहो ये तैसे. आणि गंगा शंभूच्या माथा पावोनी संकोचे जेवी पार्था तेवी मान्यपणे सर्वथा लाजणे जे. ते हे पुढत पुढती अमानित्व जाण सुमती मागा सांगितलेसे किती तेची ते बोलो. एवं इही सव्वीसे ब्रह्मसंपदा हे वसत असे मोक्षचक्रवर्तीचे जैसे अग्रहार होय. नाना हे संपत्ती दैवी या गुणतीर्थाची नीच नवी निर्विण्ण सगराची दैवी गंगाची आली. की गुणकुसुमांची माळा हे घेऊनी मुक्ती बाळा वैराग्य निरपेक्षाचा गळा गिवसीत असे. की सव्वीसे गुणज्योती इही उजळूनी आरती गीता आत्मया निपजती निरांजना आली. उगळिते निर्मळे गुण इयेंची मुक्ता फळे दैवी शुक्ती कळे गतार्णवीची. काय बहु वाणू ऐसी अभिव्यक्ती ये अपैसी केले दैवी गुणराशी संपत्ती रूप. आता दुःखाची आतुवट वेली दोषकांट्यांची जरी भरली तरी निजाभिधानी घाली आसुरी ते. पै त्याज्य त्याजावया लागी जाणावी जरी अनुपयोगी तरी ऐका ते चांगी श्रोतशक्ती. तरी नरकव्यथा थोरी आणावया दोषी घोरी मेळू केला ते आसुरी संपत्ती हे. नाना विषवर्गु एकवटू तया नाव जैसा बासटू आसुरी संपत्ती हा खाटू दोषांचा तैसा. तरी तयाची आसुरा दोषा माझी जया वीरा वाढपणाचा डांगोरा तो दंभू ऐसा. जैसी आपुली जननी नग्न दाविलिया जनी ते तीर्थची परी पतनी कारण होय. का विद्या गुरुपदिष्टा बोभाईलिया चोहटा तरी इष्टदा परी अनिष्टा हेतु होती.
पै अंगे बुडता महापुरी ते वेगे काढी पैलतीरी ते नावची बांधिलिया शिरी बुडवी जैसी. कारण जे जीविता ते वाणिले जरी सेविता तरी अन्नची पंडू सुता होय विष. तैसा दुष्टादुष्टाचा सखा धर्मू जाला तो फोकारी जे देखा तरी तारिता तोची दोखा लागी होय. म्हणोनी वाचेचा चौबारा घातलिया धर्माचा पसारा धर्मची तो अधर्मू होय वीरा तो दंभू जाणे. आता मूर्खाचिये जिभे अक्षराचा अंबुखा सुभे आणि तो ब्रह्मसभे न रिझे जैसा. का मादुरी लोकांचा घोडा गजपतीही मानी थोडा का कांटिये वरिल्या सरडा स्वर्गूही नीच. तृणाचेनी इंधने आगी धावे गगने थिल्लर बळे मीने न गणीचे सिंधू. जैसा माझे स्त्रिया धने विद्यास्तुती बहुते माने एके दिवसीचेनि परान्ने अल्पको जैसा. अभ्रछायेचिया जोडी निदैवू घरमोडी मृगांबू देखोनी फोडी पाणियाळे मूर्ख. किंबहुना ऐसेसे उतने जे संपत्ती मिसे तो दर्पू गा अनारिसे न बोले घेई. आणि जगा वेदी विश्वासू आणि विश्वासी पूज्य ईशू जगी एक तेजसू सूर्यूची हा. जग स्पृहे आस्पद एक सार्वभौमपद न मरणे निर्विवाद जगा पढिये. म्हणोनी जग उत्साहे याते वानू जाये की ते ऐकोनी मत्सरू वाहे फुगो लागे. म्हणे ईश्वरा ते खाये तया वेदा विष सुये गोखा माझी त्राये भंगित असे. पतंगा नावडे ज्योती खद्योता भानूची खंती टिटिभेने अपांपती वैरी केला. तैसा अभिमानाचेनि मोहे ईश्वराचेही नाम न साहे बापा ते म्हणे मज हे सवती जाली. ऐसा मान्यतेचा पुष्टगंडू तो अभिमानी परमलंडू रौरवाचा रूढू मार्गुची पै. आणि पुढिलांचे सुख देखनियांचे होय मिष चढे क्रोधाग्नीचे विख मनोवृत्ती. शीतजलाचिये भेटी तातला तेली आगी उठी, चंद्रू देखोनी जळे पोटी कोल्हा जैसा. विश्वाचे आयुष्य जेणे उजळे तो सूर्य उदैला देखोनी सबळे, पापिया फुटती डोळे डुडुळाचे. जगाची सुख पहांट चोरा मरणाहुनी निकृष्ट, दुधाचे काळकूट होय व्याळी. अगाधे समुद्र जळे प्राशिता अधिक जळे, वडवाग्नी न मिळे शांती कही. तैसा विद्या विनोद विभवे देखे पुढिलांची दैवे, तव तव रोषू दुनावे क्रोधू तो जाण. आणि मन सर्पाची कुटी डोळे नाराचांची सुटी, बोलणे ते वृष्टी इंगळाची. एर जे क्रिया जात ते तिखयाचे करवत, ऐसे सबाह्य खसासित जयाचे गा. तो मनुष्यात अधमू जाण पारुष्याचे अवतरण, आता आईक खूण अज्ञानाची. तरी शीतोष्ण स्पर्शा निवाडू नेने पाषाणू जैसा, का रात्री आणि दिवसा जात्यांधू तो. आगी उठला आरोगणे जैसा खाद्या खाद्य न म्हणे, का परिस पाडू नेने सोनया लोहा. नातरी ते नाना रसी रिघोनी दरवी जैसी, परी रसस्वादासी चाखो नेने. का वारा जैसा पारखी नवेची गा मार्गा मार्ग विखी, तैसे कृत्याकृत्य विवेकी अंधपण जे. हे चोख हे मैळ ऐसे नेनोनिया बाळ, देखते केवळ मुखीची घाली. तैसे पापपुण्याचे खिचटे करोनी खाता बुच्छी चेष्टे, कडू मधुर न वाटे ऐसी जे दशा. तिये नाम अज्ञान या बोला नाही आन, एवं साही दोषांचे चिन्ह सांगितले. इहीच साही दोषांगी हे असुरी संपत्ती दाटुगी, जैसे थोर विषभुजंगी अंगसाने. हा तिघा वह्नीच्या पांती पाहता थोडे ठाय गमती, परी विश्वही प्राणाहुती करू न पुरे. धातयाही गेलिया शरण त्रिदोषी न चुके मरण, तया तिहीची दुनी जाण साही दोष हे. इही साही दोषी संपूर्णी जाली इयेची उभारणी, म्हणोनी असुरी उनी संपदा न्हवे. परी क्रूर ग्रहाची जैसी मांदी मिळे एकेची राशी, का येती निंदका पाशी अशेष पापे. मरणाराचे अंग पडिघाती अवघेची रोग का कुमुहूर्ती दुर्योग एकवटती. विश्वासला आतुडविजे चोरा शिनला सुईजे महापुरा तैसे दोषी इही नरा अनिष्ट कीजे. का आयुष्य जातिये वेळी शेळिये सातवे उळी मिळे तैसे साही दोष सगळे जोडती तया. मोक्षमार्गाकडे जय्ययाचा अंबुखा पडे ते न निघे म्हणोनी बुडे संसारी जो. अधमा योनीच्या पाऊटी उतरत जो किरीटी स्थावरही तळवटी बैसने घे. हे असो तयाच्या ठाई मिळोनी साही दोषी इही आसुरी संपत्ती पाही वाढविजे. ऐसिया या दोन्ही संपदा प्रसिद्धा जनी सांगितलिया चिन्ही वेगळाल्या. इया दोन्ही माझी पहिली दैवी जे म्हणितली ते मोक्षसुये पाहली उखाची जाण. एरी जे दुसरी संपत्ती का असुरी ते मोहलोहाची खरी सांखळी जीवा. परी हे आई कोणी झणे भय घेसी हो म्हणे काय रात्रीचा दिने धाकू धरिजे. हे आसुरी संपत्ती तया बंधा लागी धनंजया जो साही दोषायया आश्रयो होय. तू तव पांडवा सांगितले या दैवा गुणनिधी बरवा जन्मलासी. म्हणोनी पार्था तू या दैवी संपत्ती स्वामिया होऊनी यावे उवाया कैवल्याचिया. आणि दैवा आसुरा संपत्तिवंता नरा अनादि सिद्ध उजगरा राहाटीचा आहे. जैसे रात्रीच्या अवसरी व्यापारी जे निशाचरी दिवसा सुव्यवहारी मनुष्यादिकी तैसिया आपुलिया राहाटी वर्तती दोन्ही सृष्टी दैवी आणि किरटी असुरी येथ. तेविची विस्तारुणी दैवी ज्ञानकथनादी प्रस्तावी मागील ग्रंथी बरवी सांगितली. आता आसुरी जे सृष्टी तेथीची लपवुनी गोठी अवधानाची दिठी देपानिकी. तरी वाद्ये वीण नादू नेदी कवनाही साधू का अपुष्पी मकरंदू न लभे जैसा. तैसी प्रकृती हे असुर एकली नोहे गोचर जवम एकाधे शरीर माल्हातीना.
मग आविष्करला लाकुडे पावकू जैसा जोडे, तैसी प्राणिदेही सांपडे आटोपली हे. ते वेळी जे वाढी उंसा तेची आतुला रसा, देहाधाराचा उसासा प्राणियांचा. आता तयांची प्राणिया रूप करू धनंजया, घडले जे आसुरिया दोषवृंदी. तरी पुण्या लागी प्रवृत्ती का पापाविषयी निवृत्ती, या जाणणे याची राती तयांचे मन. निगणे या आणि प्रवेशा चित्त नेदितू आवेशा, कोशकिटू जैसा जाचिन्न लापई. का दिधले मागुती येईल की नये हे पुढील, न पाहता दे भांडवल मूर्ख चोरा. तैसिया प्रवृत्ती दोनी नेनिजती आसुरी जनी, आणि शौच ते स्वप्नी देखती नाते. काळिमा सांडील कोळसा वरी चोखी होईल वारसा, राक्षसही मांसा विटो शके. परी असुरा प्राणिया शौच नाही धनंजया, पवित्रत्व जेवी भांडिया मद्याचिया. वाढविती विधीची आस का पाहाती वडिलांची वास, आचाराची भाष नेनतीची ते. तैसे चरणे शेळियेचे का धावणे वारियाचे, जाळणे आगीचे भलते उते. तैसे पुढासुनी स्वैर आचरती ते गा असुर, सत्तेसी कीर वैर सदाची तया. जरी नांगिया आपुलिया विंचू करी गुदगुदलिया, तरी साचा बोलिया बोलती जे. अपानाचेनी तोंडे जरी सुगंधा येणे घडे, तरी सत्य तया जोडे असुरांते. ऐसे ते न करिता काही अंगची ओखटे पाही, आता बोलती ते नवाई सांगिजेल. एरवी करे याच्या ठायी चांग, ते जयासी कैसे नीट अंग, तैसा असुरांचा प्रसंग प्रसंगे परिस. उधवणीचे जेवी तोंड उभळी धुवांचे उघड, हे जाणिजे तेवी उघड सांगो ते बोल. तरी विश्व हा अनादी ठावो, येथ नियंता ईश्वर रावो, चावडिये न्यावो अन्यावो निवडी वेदू. वेदी अन्यायी पडे तो निरय भोगे दंडे, सन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जिये. ऐसी हे विश्वव्यवस्था अनादी जे पार्था, इये ते म्हणती ते वृथा अवघेची हे.
यज्ञमूढ ठकिले यागी, देव पिसे प्रतिमालिंगी, नागवले भगवी योगी समाधी भ्रमे. एथ आपले निबळे भोगिजे जे जे वेटाळे, हे वाचोनी वेगळे पुण्य आहे. ना अशक्तपणे आंगिके वेगळ वेंटाळी नटके, ऐसा गादिजे विन विषय सुखे तेची पाप. प्राण घेपती संपन्नाचे हे पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाताये तयांचे हे पुण्यफळ की.